मित्रांनो, navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत ठाण्यातल्या ज्या ठिकाणी सतत आपणाला ट्रॉफिकची समस्या बघायला मिळतोय तो चरई नाका. नेहमीच या ठिकाणी वाहतूकदारांची डोकेदुखी ठरलेला चरई नाका दैनिक चायनीज कॉर्नरच्या समोर असणारे आपण बघू शकतो. या चरई नाक्यावरती जवळजवळ 4 रस्ते आहेत. हे चारही रस्ते आहेत ते रिक्षा चालकांनी व्यापून टाकले जातात. येणारे रिक्षा चालक आहेत त्यांच्या आडमुठेपणामुळे या ठिकाणी आपण बघू शकतो सतत या ठिकाणी ट्रॉफिकची समस्या होते. अनेक वेळा ॲम्ब्युलन्सला सुद्धा त्याच्यातून मार्ग काढणं खूप कठीण होतं. मात्र कान्याकोपऱ्यात उभं राहून गाडी चालकांचे फोटो काढणारे पोलीस प्रशासन, वाहतूक विभाग गेला कुठं? कारण वारंवार दररोज अशा या ठिकाणी नरक आणि मरण यातना भोगणारे रिक्षा चालक असतील, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक शाळेतून जाणारी मुलं असतील, ह्या सगळ्या गोष्टीचा असह्य वेदना मात्र इकडे सहन करावा लागतो. पण मात्र गल्लीबोळामध्ये कुठेतरी कॅमेरे घेऊन उभं राहणारे या ठिकाणी वाहतुकीचे अधिकारी गेले कुठे हा प्रश्न उभा राहतो. सतत हा डोकेदुखी ठरलेला चरईतला नाका मात्र कोणत्या ना कोणत्या रूपानं आपणाला वाहतुकीची समस्या बघायला मिळते. मी लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय. आपण बघतोय की एक गाडी पास न होता सुद्धा रिक्षा चालक आपणाला मध्ये गाडी घातलेले बघायला मिळते आणि त्यामुळं हा संपूर्ण जो आपणाला चरई नाका आपणाला ट्रॉफिकची समस्या वेळोवेळी उभवली जाते. इथं कोणी आपणाला अधिकारी बघायला मिळत नाही ना कुठलाही वाहतुकीचा कुठलाही शिपाई या ठिकाणी उभा येत नाही. याचा अर्थ जिथं मिळेल तिथं फक्त वाहतुकीतले अधिकारी उभा राहतात का? आणि म्हणून दररोज या ठिकाणी नरक आणि मरण यातना भोगणाऱ्या प्रवासी मात्र आपला जीव मुठीत धरून चालतायत. इथं आपण बघितलं की ज्येष्ठ नागरिकांना या सगळ्या गोष्टीचा त्रास होतो. मात्र आपण बघू शकता अनेक वेळापासून येणाऱ्या गाड्या आणि सतत या ठिकाणी होत असणारी ही संपूर्ण असणारी ट्रॉफिक जामची समस्या, पण याकडे मात्र कुणाचंच लक्ष मिळत नाही. हे वास्तवतेचं भयान रूप आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नवकेसरीचा छोटासा प्रयत्न आपण बघू शकतोय. ठाण्यातला चरई नाका, हा ठाण्यातला चरई नाका सतत इथल्या रहिवाशांचा आणि वाहतूकदारांचा डोकेदुखी बनलाय का? आणि म्हणून आपण बघू शकतो, आपण बघताय हा रिक्षा चालक कशा प्रकारच्या आपणाला गाडी मध्ये टाकली जाते आणि म्हणून आपण चरई नाक्यावरली जी ट्रॉफिकची समस्या होते याला कारणीभूत आहे ते इथले रिक्षा चालक. आणि म्हणून रिक्षा चालकांवरती कुणाचाही दबाव तंत्र बघायला मिळत नाही आणि म्हणून मात्र वाहतूक व अधिकारी मात्र इथं कुठेही बघायला दिसत नाही. म्हणून वाहतूक अधिकाऱ्यांनो, आपण जर हे बघत असाल तर आपल्याही लक्षात राहून द्या की हा सुद्धा ठाण्यातला अतिशय महत्वाचा असणारा हा चरई नाका आहे, पण ह्या चरई नाक्यामध्ये वारंवार अशा प्रकारच्या घटना घडून सुद्धा त्याकडे आपण सातत्यानं दुर्लक्ष करताय. हे वास्तवतेचं भयान रूप तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नवकेसरीचा छोटासा प्रयत्न. सत्य मान्य हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर आम्ही ठाम आहे, पण मात्र आम्ही सातत्यानं ही प्रश्न प्रशासनाच्या लक्षात आणून देतो, वाहतूक विभागाच्या लक्षात आणून देतो, पण वाहतूक विभाग मात्र याकडे वेळी टाळाटाळ करतोय. पण मात्र गल्लीबोळामध्ये उभं राहून मात्र लोकांचे फोटो काढून लोकांना दंड मारणाऱ्या अधिकाऱ्यांचं नक्की करायचंय काय, हा चरई नाक्यावरचा प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील.